फक्त आणि फक्त बाबा एक तुझा आणि माझा संसार वाचावा यासाठी खूप साऱ्या ताईंचं आणि दादांचं प्रयत्न चालू आहे. आणि त्या प्रयत्नाला यश मिळवणं की अपयश, काय त्याला यश द्यायचं आहे का अपयश, हे तुझ्या हातात आहे. आता आज आपल्या खूप साऱ्या ताईंना आणखीन तुझ्यासाठी खूप साऱ्या मेसेज पाठवलेत. <coughs> तर आपल्या बीबी फन ताई म्हणतात की पूजा वहिनी तुझं खूप छान होईल, खूप जण तुम्ही एकत्र येण्याची वाट बघतात. आज खरंच यूट्यूबवरती कित्येक तर भाऊ आणि ताई काय त्यांनी फक्त आपला व्हिडिओ कशामुळं बघतात की बाबा दादा आणि वहिनी एकत्र आले का, त्यांचं का सर्व व्यवस्थित झालं का. जरासं प्रॉब्लेम असल्यामुळं जरा मी माझा अवतार तुम्हाला बरोबर दिसत नसेल, पण जरासा प्रॉब्लेम आहे त्यामुळं हाय असा अवतार. आपल्या आकाश तिवारी या आय डीवरून आपल्या संगीताताईंची कमेंट आहे. संगीताताई का सोनालीताई असंच त्यांचं काहीतरी नाव आहे. इथं त्यांचं ते नाव या बारीला दिसेना, मागच्या वेळेस त्यांनी ते नाव सांगितलं होतं त्यांचं काय आहे ते. तर अक्षता तिवारी ताई म्हणतात की तू चुकीचा नाहीस रे पोरा, म्हणजे दादा असं समजत आहे आम्हालाही. लेकरं लांब आहे तुझ्यापासून, तुझी तगमग तळतळ दिसते रे. परमेश्वरा या पुरीला म्हणजे पूजा वहिनीला सद्बुद्धी दे, उगाच छळ मांडलाय पोराचा. दादा तू मन घट्ट कर आणि स्वतःला कामात गुंतव, असं आपल्या आकाश तिवारी आय डीवरून संगीताताई का सोनालीताई त्यांचं नाव आहे त्यांनी म्हणतात. तर मला काय म्हणायचं आहे की आज त्या कुठून आहेत आणि त्या देखील आपल्यासाठी एक प्रयत्न करायल्यात की आपला संसार वाचावा, आपलं सर्व व्यवस्थित व्हावं म्हणून. ऋतुजा करेताई म्हणत्यात दादा स्वामींची सेवा चालू करा, सगळं ठीक होईल. धन्यवाद ऋतुजाताई. सुजाता शिंदेताई म्हणतात अगं पूजा वहिनी एवढं कळकळीनं सांगतो तर ये ना, एवढं विनंती केली तर देवसुद्धा आला असता, पण तुला दया का नाही येत ग. आता मला सांगा, आपण देवाची पूजा करतो रोज, काय ना काय मागतो, त्यातून थोडंफार तरी आपल्याला काही ना काही भेटत जातं ना. मग मी आज कित्येक तर महिने झाले, तीन महिने झाले असतील ना, तीन महिने तर झाले असतील. मग तेव्हापासून मी पण विनंती करतोयच करतोय आणि सगळेच आपली यूट्यूब फॅमिली विनंतीच करतात की सर्व एकत्र यावं आणि सर्व व्यवस्थित व्हावं म्हणून. तर बघ विचार कर. वैशाली शाह म्हण शाहताई म्हणतात की पूजा वहिनी तू ये म्हणजे दादा जोमानं काम करेल, लेकरही सुखी राहतील, वाईट गोष्टी विसरून जा, पुन्हा नव्याने सुरुवात कर, सोन्यापेक्षा आपली लेकरं महत्त्वाची आहे. बरोबर आहे ना सर्वांचंच की. Thank you Vaishali शहाताई, धन्यवाद तुमच्या या कमेंट केल्याला खरंच मी मनापासून धन्यवाद म्हणतोय की तुम्ही देखील एवढा विचार करून बाबा सर्व व्यवस्थित व्हावं म्हणून तुमचा पण प्रयत्न चालू आहे, पण ते घरातल्याच माणसांना कळना.
आकाश तिवारी I डीवरून आपल्या या हे झालंय. रोहिणी छगनताई पण म्हणतात लेकराचे हाल करू नकोस पूजा वहिनी, एक माघारी आहे असं. रोहिणी छगनताई. कल्पना जगतापताई म्हणतात दादा तुम्ही एकटे नाही, आम्ही तुमच्या पाठी आहेत. धन्यवाद कल्पना ताई, खरंच मनापासून धन्यवाद. आज मला स्वतःवरती पण गर्व असं वाटतोय मला की बाबा मी यूट्यूबवरती एवढीच प्रेमळ करणारे माणसं कमवल्यात, एवढं प्रेम करणारे ताई आहेत, भाऊ आहेत, आणखीन काय हवं बास. एवढं भरपूर कमवलं मी, खरंच खूप कमवलंय बाबा. माझं मन भरून येतं अशा कमेंट आल्या की की माझ्या पाठीशी सर्वच आहेत म्हणून. आपल्या रोहिणी छगनताई आणखीन असं म्हणतात की पूजा वहिनी जीवनात उतार येत असतात, असे येतच असतात ना हो. आता हा झाला एका व्हिडिओ खालचा. म्हणजे काय झालं की आपल्याकडून एक व्हिडिओ राहिला होता, त्याच्या खाली ज्या कमेंट आहेत त्या होत्या ह्या. आणि आजच्या सकाळच्या व्हिडिओ खाली कमेंट आलेल्या आहे. सर्वप्रथम आपल्या कल्पना जगताप ताईनं केलेली आहे, पूजा वहिनी तू तीन लेकराची आई आहे, तुला समजवण्याची मला वाटे तोपर्यंत काही गरज नाही, तू समजूतदार आहे, मायरे आपली जिंदगी नाही जात. पूजा वहिनी लेकरांना घेऊन आपल्या हक्काच्या घरी जा, दादा फार समजूतदार आहे ग, मनुष्याकडं लेकरासाठी पैसे नसले तर तो काय करणार, लेकराची ट्रीटमेंट पण जरुरी होती ना, पूजा घरी जा. आता मला सांग त्यावेळेस ते गरजेचं होतं का नाही हे तुला पण माहिती आहे बरं का, उगत तू माझा फायदा नको घेऊस, हे काय तुला माहीत नव्हतं म्हणून नाही, तुला पण माहीतच होतं. आणि आपला मोबाईल हा म्हणजे मोबाईल दुसऱ्याचा आहे ना, मग या मोबाईलसाठी मी दुसरीकडे येऊन व्हिडिओ बनवतोय <clears throat> कारण आपल्याकडं एक्स्ट्रा मोबाईल नाही ना, म्हणजे असं दुसरा आपल्याकडं जो आहे ना तोच एकदम लो क्वालिटीचा आहे. त्या कमीत कमी दोन हजार एकोणीसला का काय घेतलाय मी हा मोबाईल, आणि त्यावेळेस फक्त दहा हजारात, म्हणजे खूप जुना मोबाईल आणि साध्या क्वालिटीचा, आपला फोर जी जरासा लो क्लास आहे, त्यामुळं क्वालिटी वगैरे व्यवस्थित येत नाही. आपल्या वैशाली रसाने ताईनं या व्हिडिओ खाली देखील कमेंट केलेले आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ वैशाली रसाने ताई धन्यवाद. निमू आरुताई म्हणतात दादा पूजा वहिनीचा विषय कुणी समजावून सांगायचं नाही, तिला आज कळायला हवं खरं तर. बरोबर, आज तू तुला तीन लेकरं आहेत, मग तुला एवढा तर बाबा नॉलेज असेलच ना, तुला थोडंफार तरी तुझी बुद्धी चलतच असेल ना, तुला मग एवढं कळत नाही, एवढं जण समजावत्यात ते.
निमवारुताई आणखीन एक कमेंट केलेली आहे त्यांनी, दादा तूच तिला एक शब्द दे ना की तुझं सोनं मी परत करून देतो, तू आली तरच. आणि दादा व्हिडिओ खूप छान. आता मी तर म्हटलेलंच आहे पहिलं पण की तू या आता कामाला वगैरे लागू आणि घेऊ, काय त्यामध्ये एवढं हाताची कमाई आहे ती, कष्ट केलं तर अजून कितीक ना तर घेऊ आपण, बरोबर की नाही? मग त्यामुळं या गोष्टीचा देखील विचार कर जे आपल्या निमुत आरुताईनं म्हटलं ते. आपल्या बीबी फनताईनं आणखीन एक कमेंट केलेली आहे, पूजा वहिनी तू लवकर ये, सगळा यूट्यूब पाठीशी आहे, सगळा यूट्यूब. मी तुला काय म्हटलंय की पहिलं पण आता सकाळच्याच व्हिडिओ खाली आपल्या ताईनं पण म्हटलं आणि मी पण म्हटलं की समज तुला काही प्रॉब्लेम असेल तू व्हिडिओमध्ये देखील बोलू शकते. आणि मी तू ज्या वेळेस येशील ना तुला पहिलं मी व्हिडिओत कधी घेत नव्हतो, कधी तर एखादा व्हिडिओत थोडा आपलं समज एक स्वयंपाक करतानाच चुलीवरचा किंवा कुठं तर बाबा बाहेर गेलोय, जसं की मंदिरात वगैरे तुळजापूर समजा किंवा हातलाई समजा, अशा ठिकाणी गेल्याच्या नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये घेतलंय. पण तू आता ज्या वेळेस येशील तुला रोज व्हिडिओमध्ये मी सगळ्यांना दाखवेल, सगळ्यांशीच तुला पण बोलायला लावेल. आणि समज तुला ज्या वेळ त्या ज्या व्हिडिओत मी नाही दाखवणार त्यावेळेस हा यूट्यूब परिवार जो आहे ना तो माझ्यावरती आरोप टाकेल मी चुकीचा आहे म्हणून, हा शब्द आहे माझा. आणि तुझे जे काय वस्तू म्हणतेस काय आहे जो काय आणि जो काही लोकांचा कर्ज पार्ज झालेला आहे ते पण मी फेडायला सगळं तयार आहे, फक्त तू ये आणि मला साथ दे, मला बाकी आणखीन काय नाही, तू फक्त मला साथ दे, लेकरांना फिकरांना सांभाळ बास, बाकी काय नको, मी सगळंच करेल. तर या व्हिडिओ खाली आणखीन कमेंट झाल्या, या व्हिडिओ खालच्या देखील कमेंट. हा व्हिडिओ होता आजचा, त्याच्या खालच्या कमेंट होत्या आणि या व्हिडिओच्या कमेंट आणि मी आज तिला बघू ट्राय करणार आहे फोनचा. पहिलं मला वकिलांनाच बोलावं लागेल खरं तर, काय झाला विषय ते मला माहीतच नाही आहे ना, तिकडून काय त्यांना काय सांगितलं वगैरे काय किंवा काय त्यांच्यापर्यंत मेसेज पोचला काय मला विचारावं लागेल. पण आत्ता नाही, जरा माझ्या मागं जरासं राड आहे दुसराच, त्यामुळं आत्ता नाही, सकाळीच करेल कॉल त्यांना मी. आणि या व्हिडिओ खालच्या कमेंट आणि तो आमचा काय काय बोलणं होतो ते आता नेक्स्ट व्हिडिओमध्येच येईल. तर कर विचार, एवढ्या जणांचं म्हणणं फक्त एवढंच आहे की आपण एकत्र राहावं. आता मला सांग यामध्ये या सर्व यूट्यूब परिवाराचं काय तर काय फायदा आहे का त्यांचं? त्यांनी का सांगतात की बाबा एक गरीब आहेत करून खाणारी माणसं, त्यांचं चांगलं व्हावं असंच. तर त्यामुळं नक्की विचार कर.